आता पूर्ण मसाला भरून घेत आहेत बटाटेमध्ये, मक्यामध्ये. या शेंगा, त्या शेंगा आप रायगडमध्ये मिळतात. त्या राय रायगडमधून शेंगा ती झालेली आहे आणि आता काढत आहेत. तुझं असं असं राह. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत एक वेगळा प्रयोग करायला. म्हणजे आज आपण गोव्यात करणार आहोत जी रायगडला फेमस असलेली पोपटी, जी रायगड मुंबईच्या जे उपभागांमध्ये जी फेमस आहे पोपटी, जी पोपटी लावली जाते ती आज आपण करणार आहोत गोव्यामध्ये. गोवा मार्शल येथे आपला एका मित्राच्या फार्मवर आपण ती पोपटी करणार आहोत. आणि ही पोपटी कशी होणार आहे, कोण कोण आले आहेत मुंबईवरनं, हे व्हिडिओच्या पुढे तुम्हाला नक्कीच दिसेल आणि काय काय मजा होणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. तर हा असा ॲडव्हेंचर पिकनिकचा प्लॅन प्लस तिथे काय काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन कोकणातले तसेच गोव्यातले व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनेल तुमच्यासाठी सदैव आहे. तर मित्रांनो, पोपटी कशी होते हे व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि पोपटी गोव्यामध्ये येऊन करण्याची मजा वेगळी आहे, कारण आपण ह्याच्या अगोदर पोपटी केलेली होती रायगड रोहा येथे, त्याच्यानंतर चिपळूण येथे, त्याच्यानंतर आपण पोपटी केली होती अजून कुठे पोपटी आपण केली होती दोन, रायगड चिपळूण, हो चिपळूणमध्ये दोन वेळा केली आपण, एकदा गुहागरला केली आणि एकदा चिपळूणला केली, आणि आपण राय रायगड रोहामध्ये पोपटी केली होती. तर बघूया यावेळेस गोवा मार्शल येथे पोपटी करतोय तर कशी होते ती. एक करमळी रेल्वे स्टेशन आणि इथून आता आपण निघालो आहोत मार्शलच्या दिशेने. मार्शल गोवा. किती चांगला व्ह्यू आहे बघा. तर हा होता फार्म आणि इथे दोन टेंट लावलेले, त्याचप्रमाणे खालच्या साईडला पोपटी लावली होती. जी जागा आपल्याला दिसत होती ती खालच्या साईडला होती. अशा प्रकारचे दोन टेंट लावले होते. हा एक टेंट आहे आणि आतमध्ये जेवणाची अरेंजमेंट होती. इथून खाली पोपटी लावली होती. हे प्रितेश गावडे स्वतः मालक चालक फार्मचे.
असा पूर्ण एरिया आहे.
तू
कुठून नाही माहिती. मुळ्या भाजी, लाल भाजी,
कसं काढा बस ओढून काढा.
हम्म. ही मुळ्याची भाजी आहे. बघूया आपण मुळे कसे येतात त्याला.
काढ ना काढ ना धाकटे आता जावे ना अजून.
इकडे मुळे लावलेले आहेत. ही लाल भाजी आहे. तर हे सगळेजण मुंबईवरून आले ते खास पोपटी लावायला मार्शल गोवा येथे. दीपक आमरे,
हो, त्याचा पाय मोडून येतो काय आता.
रुपेश वाडेकर हे गोव्याचेच आहेत.
यो.
यो. त्याच्यानंतर मंदार गुहागर, तुमचं नाव सांगा.
शैलेश.
शैलेश बंटी गुहागर, राजूबाय फ्रॉम मुंबई,
मुंबई, आमची मुंबई.
राजू कदम
मुंबई.
Dubai.
Dubai, Rupesh Sawant हाय कर,
हाय. बस बस, बाकी आता मांडीवर घे, चल.
हाय कर.
चलो बाकी
बरा आहेस ना? जरा डोका दुखतोय फक्त बस.
हा, आता झालं क्लिअर.
सुहास घाग. आणि हे आहेत आपले, हे आहेत आपले सर.
पाच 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 मिनिट, पाच मिनिट, गाडी लागली का?
तुमचं नाव सांगा सर.
मी आहे स्वप्नेश शेडगावकर, गोव्यावरून,
हां, गोवावरून. ना तू कुठे राहता तुम्ही गोव्याला?
अं, मडगाव, केपे.
केपेला. तिकडेच असता का तुम्ही?
हो, तिकडे असतो.
जागा पुरते ना तुम्हाला?
हो.
हां, ठीक आहे, धन्यवाद. ते कोण आहेत?
तो माझा मित्र आहे.
ओके,
ह्याचं नाव आहे चुलचुल पाटे, चुनचुन पाटे.
कोण आहे? चुलचुल पांडे, चुनचुन पांडे. ते हसतायत काय?
हो.
मिशी, मिशी, हा मिशी आहे. या दोन मडक्या आहेत आणि ह्या दोन मडक्यांमध्ये पोपटी बनवणार आहे. पोपटीची पूर्ण तयारी झालेली आहे. आता ही पोपटी कशी लावणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. या शेंगा, त्या शेंगा आप रायगडमध्ये मिळतात. त्या रायगडमधून शेंगा आणलेल्या आहेत. तसे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. इथे अंडी आहेत आणि बरंचसं काही सामान आहे, ते आपण पुढे तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. तिथे पोपटीचं साहित्य पूर्ण जमा केलेलं आहे.
जास्त वास नाही मारा पाहिजे ना.
हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हा ते बरोबर आहे.
ते टाक, ते टाक, तो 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 टाक खाली. त्याच्यावरती ओवा, त्याच्यावर ओवा मार.
भांबुर्डी, भांबुर्डी, भांबुर्डीचा पाला. हा भांबुर्डीचा पाला तुमगेर किती म्हणता ते खबर ना, हिंगा असा तो.
हा, ते टाक. नाही, सुका मारायचा तो, वाफेने होतो.
हा मुळो न्हू भांबुर्डी तो हिंगा बे.
मामोडी आहे. ओवा ओवा माहिती आहे? अजवा अजवाईन अजवाईन त्या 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 टाईप मध्ये असतो तो.
आपण ते टाक, दुसरी गरज नाही.
नाही नाही नाही, हे चिपळूण वरना चिपळूणला भेटतो. चिपळूण, सावर्डा, रोहा, रोहापासून जास्त.
ऍक्च्युली पोपटी ही पोपटी रोव्याची आहे, रायगड.
हे याला ऑप्शन काय रे? मुळा आलतो, मुळा ना झाला.
कृपया हे चालू आहे माझा मध्ये हे घेऊन ये. आता हे शेंगा घातलेल्या आहेत, ओवा घातलेला आहे, भांबुर्डीचा पाला घातलेला आहे. आपल्याला ॲक्च्युली इथे थोड्या मडक्या छोट्या मिळाल्या, कारण रायगड एरियामध्ये प्रॉपर पोपटीच्या मडक्या मिळतात. अंडी आहेत, मका आहे, लसूण आहे, मीठ आपण जाडं मीठ वापरू शकतो. मोस्ट ऑफ जाडं मीठच वापरतात, आम्ही नाही आहे म्हणून बारीक मीठ घेतलं आहे. आता पूर्ण मसाला भरून घेत आहेत बटाटेमध्ये, मक्यामध्ये. जे मसाला भरून घेतल्यावर त्याची चव वेगळीच असते. आणि ह्याला हा विदाऊट ऑइल, फक्त बॉन फायरवर, म्हणजे विदाऊट ऑइल अशी ही पोपटी असते. आणि ही मोस्ट ऑफ करून थंडीच्या सीझनमध्येच केली जाते. रायगड जिल्ह्यामध्ये खूप फेमस आहे पोपटी. राजू कदम ह्याला रायगड रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पोपटी लावायला स्पेशली बोलवलं जातं. हा जो अंडी हातात घेऊन उभा आहे तो साईडवाला नाही, तो साईडवाला नाही, तो ब्रुसली आहे, तो ब्रुसली आहे.
ठीक आहे
आणि हा सुहास आहे, सुहास घाग, मुक्काम पोस्ट
ते पण टाक, ग्रेव्ही पण टाक सर्व आणि पोपटी हे
बाई, ग्रेव्ही टाक.
गुहागर.
सुरुवात.
सुहास.
ह्यो एक्सपर्ट हा पोपटी लावपा व्हरताय का काही राजू भाय.
मीठ टाकायला पाहिजे परत.
ये काय है काका, ये पत्ता?
पत्ता कौन सा पत्ता?
ये पत्ता का ना?
वो आपको नाम बोलेगा तो आपको पता नहीं चलेगा.
मुरडी.
बांबोर्डी का है, लेकिन वो आपको नहीं मालूम पड़ेगा.
तो कभी अभी डालेगा ना हंडी में?
यही बारिश के बाद.
बारिश के बाद जब भी अपना घा अपना धान काटते हैं ना, धान काटने के बाद जो निकलता है वो ये ऊपर डालेंगे ना, उसके ऊपर
हाँ, तो अभी डालेंगे ना उसको.
मीठी भी डाला उसके.
उसका तो स्वाद रहता है, उसके वजह से सब ये होता है.
तो वरना पण हे टाक दाब.
मॅरिनेट मॅरिनेट.
पोपटी का मजा उसी में ही है मतलब.
ये सुहास, सुहास, हे अंडी नाही टाकत.
मीठ टाक, मीठ टाक,
हे?
अंडी दोन तीन टाकली आहे.
मीठ टाक.
उकड नाही ते उकडायला टाक.
सुहास, तुझ्या मीठ टाक.
नाही, हे टोप घेतो ना, हा तो टोपातच टाकतो.
हा, त्याच टोपात उकडचं.
तसं साईड काळो का.
हे मीठ जास्त नको टाकू, चिकनला वगैरे मीठ लागलंय. नको नको नको, परत परत जास्त होईल. बस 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 बस.
या ह्या असा काय तो
हे?
ते बांबडी बाहेर आपण
अमित सर के फॅन आहे, अमित सर के फॅन.
मेरे को बोल रहे.
ओवा कशाला टाकलाय ऑलरेडी.
त्याला काय त्रास कुठे झाला?
वरती वरती तिकड तिकड नाही टाकलाय. हा, इकडे टाकलाय.
हा, आता कुठं लावणार आहे तो? मीठ ने मीठ दे हे हा टप.
मेरे सिस्टर है सर, एक मिनट, मेरे सिस्टर है.
ए होय अमुक हे दोन्ही पण दे.
आता मटकीतला खायचा काय?
हा
चिकन खायचं काय काय खायचं?
नाही, ते आता ते हे झालं ना.
साईडने माती टाकू.
आधी नको मारू. हा,
इथं माती ओली केली खालची आणि साईडने माती पूर्ण पॅक करणार आहे, म्हणजे जेणेकरून काही बाहेरून आग आगीचं त्याच्यामध्ये कचरा जाऊ नये. आणि आता पूर्ण या दोन मडक्या इथे लावतोय आपण. ही पोपटीची प्रोसिजर पूर्ण सुरू आहे. पोपटी तुम्ही कुठे पण लावू शकता, एवन महाराष्ट्रात कुठे पण पोपटी लावू शकता. फक्त आपल्याला भांबोडीचा पाला तसेच शेंगा हे सगळे आयटम लागतात. आता तर कुकरमध्ये पण पोपटी लावतात लोक. हं, पत्र्याच्या डब्यामध्ये पण तुम्ही लावू शकता, गरजच नाही की मडकं असावं. पण मडकं एक असं आहे, मातीपासून बनलेलं असं हेल्दी असतं, त्याच्यामुळे मडक्यामध्ये लावलेली ही पोपटीची चव वेगळी असते, पत्र्याच्या डब्यामध्ये चव वेगळी असते, मडकीमध्ये जे पोपटी आपण लावतो त्याची चव वेगळी असते.
चलो, ओके ओके.
कारण मातीचे गुण येतात त्याच्यामध्ये, प्लस जो नॅचरलपणा असतो, म्हणजे जी मातीचा जो वास असतो किंवा मातीचा जो नॅचरलपणा आहे तो सगळा त्या पोपटीमध्ये येतो आणि त्या गुणधर्म सगळा येतो. आणि मेन काय तो विदाऊट ऑइल हा आयटम आहे. विदाऊट ऑइल असल्यामुळे तुम्हाला हेल्थसाठी पण चांगला आहे आणि प्लस त्याच्यामुळे ओवा असतो, त्याच्यामुळे गॅस बनण्याची पण शक्यता कमी असते, तुम्हाला ॲसिडिटी होण्याची शक्यता कमी असते. आता ते प्रॉपर लाकडं इथे रचली जात आहेत पोपटीला, म्हणजे आग देण्यासाठी. पूर्ण ह्याला अर्धा तास तरी शेकवली जाते आणि त्याच्यानंतर ओपन केली जाते ती. आपण आता पुढची प्रोसिजर कशी होती ते आपण बघूया व्हिडिओमध्ये, पुढे कंटिन्यू राहा.
मालक हा आहे काय?
सुहास घाग स्वतः मालक.
सुहास घाक. हे आग लावतायत अग्नी. इथं टाक थोडे ह्याच्यावर पेटले तरी टाक जरा.
बस बस बस.
हा म्हणजे पेटल जरा.
पोपटी झालेली आहे आणि आता काढत आहेत.
पळय बा सगळे बरे
तुझं असं असं राह.
काय
ए लाईटीचं आहे ना
मम्मी बाहेर त्या पहिला
ते बाहेर काढला सगळ्यांनी, आलं बिलं झालं, येले सगळे, आले आले सगळं आलं. हळूहळू हळू, slow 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 slow. नाही नाही बऱ्यापैकी हे झालं,
एक साईड हे झालं.
एक साईड पूर्ण हे झाले.
ही काढ ही काढ ही
ती काढू नको, ती राहू दे, सगळे एकदम काढू नको.
नो करपतली आणि
हा ते अजून करपणार नाही तर, कारण ते मके ऑलरेडी करपलेत.
काढ सांगते ती
हां होय, बाहेर उडीचा
बाहेर घाल. कोण?
थोडंसं एक साईड जास्त झालं.
मके भाजले व्यवस्थित, ते मला टेकून राहिले त्याला.
नाही रे ते अरे हिट किती.
तर मित्रांनो, ह्या वर्षीचा आपण जो पोपटीचा प्लॅन होता तो केला होता मार्शल गोवा येथे. तर दोन हजार पंचवीसची जी पोपटी होती ते आपण आपलं चौथं वर्ष होतं पोपटी करायचं. तर आपण पोपटी केली मार्शल गोवा येथे. तर ही पोपटी कशी झाली आणि हा पोपटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये कळवा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. तर भेटू अशाच एका वेगळ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.